नमस्कार सर्वांना, आजच्या ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आहे शुक्रवार आणि आज यांचा बड्डे आहे. तर स्पेशल मला आज नेमकी जायचं आहे मामाकडे. मामाच्या मुलीचं लग्न आहे, तुम्हाला माहितीच. तर तिची मेहंदी काढायची, त्यामुळे मी जरा लवकर जाते. आणि नेमकी आज नाही गेली तर उद्या काढायची, तर मला आज जरा जाऊन जरा आराम मिळेल म्हणून मी आज जाते. आणि उद्या परत धावपळ होईल, परवाला तिचं साखरपुडा आहे म्हणून मी आज जाणार आहे. इथे आपली पूजा वगैरे सगळं झालं आहे व्यवस्थित, आवरून घेतलं आहे. त्यांना माहीत नाही कारण मी त्यांना सकाळपासून अजून विश केलं नाही आहे. तर त्यांच्यासाठी मी एक छोटीशी पेस्ट्री घेऊन आली, कारण ते जास्त केक जास्त खात नाही त्यामुळे. तर आता बघूया त्यांची रिॲक्शन आल्यावरती. चला, आणि व्हिडिओ आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye. तर इथे घ्यायला थोडे उशिरे आले, त्यामुळे आमची जरा गडबड झाली, त्यामुळे पटापट पटापट मी ओवाळून घेतलं. आणि त्यानंतरला मी आता त्यांना केक वगैरे देऊन मग आम्ही लगेच निघणार, कारण यांना ऑफिसला लगेच जायचं होतं, त्यामुळे थोडी घाईघाई झालेली आमची.
आणि मामा कडे चाललो. हॅलो दोस्त, आणि मामा कडे जाते मी मस्तपैकी. मामाने फॉक आणले मस्त.
ओके.
शाले आणले शाले.
हम्म.
हम्म.
मला तर मला आल्या आल्याच बस मिळाली, तर आम्ही लगेच बसलो म्हणून जरा टायमातच निघालो, कारण पुढेही आम्हाला जेटी वगैरे भेटली पाहिजे टायमात म्हणून. तर इकडे आपली बस सुरू झालेली आहे. तनू निवांत बसले, तनूला खूप मजा वाटते. तनूला वाटलं तिच्या मामाच्या गावी चाललं आहे, तर तिला अजूनपर्यंत मी सांगितलं नाही आहे की मी माझ्या मामाच्या गावी जातो आहे म्हणून. तर इकडे पाहू शकता, इकडे सकाळ सकाळ खूप घाई झालेली आमची, तरी आम्ही आपला पटापट पटापट, कारण मला दुपारपर्यंत पोहोचायचं होतं म्हणून. तर इकडे तुम्ही व्ह्यू एन्जॉय करत चला बसचा. कोकणातील बस आहे ही. इथं आमचं नशीब खूप चांगलं होतं, तर आमच्या आल्या आल्याच म्हणजे जेटी लागलेलीच होती, त्यामुळे आम्ही पटकन तिकीट काढली आणि आम्ही पटकन चढलो. त्यामुळे आम्हाला थांबायची जराही गरज पडली नाही. आम्ही एकदम ऑन टाईममध्ये आलेलो. म्हणजे तुम्हाला सांगते अकरा चाळीसची अक बाराची होती, अकरा चाळीसला आम्ही बरोबर पोचलो.
तर इकडे आम्ही साडेबारापर्यंत धोपावेला पोचलो आणि इकडे येऊन तर माझी खूप मोठी गडबड झाली. गडबड झाली म्हणजे आम्हाला वाटलं आता आम्ही इथे काय करू, कारण इथे आम्ही अडकल्यासारखंच झालेलो. तर काय झालेलं नक्की तुम्हाला सांगते. इकडे बा एकची गाडी होती, तर मी त्या भरोशावर होती की एकची गाडी येईन, म्हणजे एकची भारीत भारी दीड होईल, मला काय माहीत ह्याच्या पुढे पण एक दोन वाजतील ते. पण एकची गाडी तर आलीच नाही. मला लागलेली भूक, मग आम्ही वडापाव वगैरे खाल्ला. तर त्यानंतरला मग एक डमडमवाला आला आणि नशिबाने पण तो पण डमडमवाला आला किती वाजता, अडीच वाजता. एकची <laughs> गाडी आलीच नाही. एकची गाडी आली मला वाटतं पावणे तीनला आली गाडी. ती ती आम्हाला अर्ध्याच मिळाली, पण नशीब चांगलं होतं, एक डमडमवाला आलेला सामान घेऊन. तर त्याच्यातूनच मग आम्ही, मी आणि तनू होती आणि अजून तिघी चौघीजणी होत्या ज्यांना जायचं होतं तिकडे गुहागरला. पण नेमकी धोपावेला ही डमडम वगैरे असं काही नव्हतं जास्त तिथे उभे, रिक्षा पण नव्हती, जे बस येईल बसनेच असतं प्रवास तिथे. तर मग प्रॉब्लेम झालेला की आता कसं जायचं. तर न नशिबाने डमडमवाला आलेला तिथे, तर आम्ही त्या डमडममध्ये बसलो. त्या डमडममध्ये जागा पण नाही. मी एवढी एका सा एकदम कॉर्नरला बसवली बसलेली एका पायावरती. पण म्हटलं एकदाचं मला त्या गुहागरला जाऊ दे, म्हणजे मी आपली सुटली. तर आम्ही अडीच वाजता डमडममध्ये बसलो. एक तासात, एक पाऊण तासामध्ये आम्ही ड गुहागरला पोचलो. आणि तो एवढा हळूहळू हळूहळू <laughs> जात होता डमडमवाला पण, कारण लोड खूप झालेला त्याच्यामध्ये. पाच सहा जणी होत्या आणि पाठी मग पॅ बॅक साईडला त्यांचं सामान होतं सगळं त्यांनी ठेवलेलं, त्यामुळे तो खूप हळू स्लो स्लो जात होता. पण म्हटलं जाऊ दे, हळूहळू जाऊ दे, पण आम्हाला एकदाचं गुहागरला पोचव. तर इकडे तुम्ही व्ह्यू पाहू शकता धोपावेचा, खूप मस्त होता. तनूला खूप मजा येत होती, तनूला खूप मस्त वाटत होतं. आणि तनूच आणि माझं हे पहिल्यांदाच आहे आमची अशी बाहेर, आम्ही दोघंजणी पहिल्यांदाच पोचले. आमचे हे आमच्यासोबत म्हणजे त्यांना असं पहिल्यांदाच पाठवायला जरा हे वाटत होतं, घाबरत होते ते. पण तनूची आणि माझ्या तनूला तर खूपच मजा येत होती.
तनुजीने माझी ही पहिल्यांदा सोलो ट्रिप झाली आमच्या मामाकडे जायला. तर खूप मस्त वाटत होतं. इकडे तुम्ही व्ह्यू पहा समुद्राचा घेत घेत आणि खूप मजा आली. त्यानंतरला मग पुढे गुहागरला तिकडे माझा भाऊ येणार होता, मामाचा मुलगा, तर त्याच्या गाडीतून मग आम्ही गावी चाललो. हा आमचा मामाचा मुलगा, इकडे तनू. आणि आम्ही ऑलमोस्ट मला वाटतं साडे चार वाजे चार पाच वाजेपर्यंत आम्ही गुहागर इकडे घरी मामाच्या घरी आम्ही पोहोचलो मस्तपैकी. तुम्हाला ही जी आता पाईपलाईन दिसते ही तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा की ही पाईपलाईन कशाची आहे, ती तुमच्या इकडे पण गावी आहे का? कारण आम्ही जेव्हा जेव्हा मामाकडे मी यायची, म्हणजे मी लहान होती तेव्हापासूनची ही पाईपलाईन अजून तशीच आहे. पण कोण कसली पाईपलाईन असते ही ती मला नक्की सांगा. इकडे आमच्याबरोबर काका होते ते उतरलेले आणि इकडे आम्ही ऑलमोस्ट मावशीकडे आलेली. ही आमची मावशी, ही माझी छोटी मावशी. मामाचं घर आणि मावशीचं घर जवळजवळच आहे. हे मावशी, छोटी मावशी. आणि तनूला आल्या आल्याच मैत्रीण मिळालेली माझ्या बहिणीची, म्हणजे का मामाच्या दुसरा दुसरा मामा आहे त्याच्या मुलीची मुलगी होती. तर तनूचं आपलं खेळ चालू होतं इकडे. आणि हे तुळशीचं वृंदावन किती मस्त आहे आणि शेणाने सारवलेलं तर खूपच छान वाटतं ते अंगण. इकडे तुम्ही पाहू शकता मस्त. हे आमचं मामाचं गाव. आणि इकडे तुम्ही पाहू शकता नवरी दादाला रेडी करते, <laughs> फेशियलचं काम चाललेलं आहे इकडे. तर रात्री मी इकडे मामीची मेहंदी काढण्यासाठी आलेली, कारण मग नंतर तिला टाईम मिळणार नाही म्हणून. इकडे पाहू शकता नवरी कशी लाजते. <laughs> नवरी लाजते आणि दादा निवांत बसलाय. तर इकडे पाहू शकता मामीची मेहंदी. आजची व्हिडिओ कशी वाटली तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. पेजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय बाय. आणि पुढे लग्नाचे व्हिडिओ येतीलच.